नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगणार आहे. गुलाबाची वाढ होत नाही, गुलाबाला फुले येत नाहीत, असे जर होत असेल तर काय करावे, काय काम केल्याच्या नंतर आपल्या गुलाबाला फुले येतील, गुलाबाची वाढ होईल, नवीन नवीन फूट येईल, हे मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होत आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. गुलाबाला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी आणि गुलाबाची चांगली वाढ होण्यासाठी आपल्याला गुलाबाला पोटॅशियम, कॅल्शियम बरेच काही घटक मिळणे गरजेचे असते आणि ते घटक मिळाल्याच्या नंतर आपल्या गुलाबाची वाढ चांगली होते, भरपूर कळ्या येतात, भरपूर फुले येतात. यासाठी आपण आपल्या गुलाबाला नायट्रोजन, कॅल्शियम, पोटॅशियम ह्याची आपल्याला गुलाबाला जर कमतरता झाली तर आपले गुलाब वाढत नाहीत, गुलाबाची वाढ होत नाही, गुलाबाला फुले येत नाहीत. यासाठी आपण आपल्या गुलाबाला काही खते देणे गरजेचे असते. हे खते आपल्याला महिन्यातून एक वेळेस द्यावे लागतात. ते कसे द्यायचे ते पुढे सविस्तर सांगणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. गुलाबाची चांगली वाढ होण्यासाठी गुलाबाला पाच ते सात तास ऊन लागणे गरजेचे असते किंवा आपण दिवसभराचेही ऊन लागेल अशा जर ठिकाणी आपण आपल्या गुलाबाची कुंडी ठेवली तर गुलाबाची चांगली वाढ होते आणि गुलाबाला चांगली फुले येतात, मोठी मोठी फुले येतात, भरपूर फुले येतात आणि त्याची वाढ पण होते, कळ्या पण येतात. यासाठी आपण आपल्या गुलाबाची केअर करणे फार गरजेचे असते. हे पहा, हा माझा गुलाब, पण त्याला एक पंधरा ते तीन आठवडे झाले, त्याची कसलीच वाढ नाही, त्याला कुठेच कळी किंवा त्याची नवीन फूट असे काहीच आलेले नाही. हा या गुलाबाला जर असा जर गुलाब असेल तुमच्याकडे तर त्या गुलाबाची वाढ सुरू होण्यासाठी किंवा सुरू करण्यासाठी आपल्याला त्याच्यावर काही कामे करावी लागतात आणि ते कामे केल्याच्या नंतर आपल्या गुलाबाला नवीन नवीन फूट येईल आणि नवीन नवीन फूट आली की त्या गुलाबाला कळ्या पण येतील आणि फुले पण येतील. यासाठी आपण आपल्या गुलाबाला हे पहा, असे ज्या ठिकाणी जुने पाने आलेले आहेत, असे खराब झालेले पाने आलेले आहेत, ते पाने काढीत राहा. कारण या थंडीच्या दिवसात किंवा आता त्याची कटिंग करणे गरजेचे नाही. आपण त्याची फक्त पानेच तोडून टाकायचे. बऱ्याच ठिकाणी पाने आहेत आणि एवढ्या पानाची काही आवश्यकता नाही. आपण जर त्याची थोडी थोडी पाने जर काढीत राहिलो तर त्याची नवीन ग्रोथकडे लक्ष लागते आणि त्याची नवीन वाढ सुरू होते. यासाठी आपण आपल्या गुलाबाचे पाने थोडे थोडे हे काढीत राहा. आणि आपल्या गुलाबाच्या कुंडीत जर काही केर कचरा झाला असेल तर तोही काढून घ्या आणि त्याची खुरपणी करा. आपण आपल्या गुलाबाची खुरपणी पंधरा दिवसातून किंवा तीन आठवड्यातून एक वेळेस करणे फार गरजेचे असते. कारण खुरपणी केली तर ऑक्सिजनचे प्रमाण आपल्या गुलाबाच्या मुळांना लागते, मुळे माती चांगली भुसभुशीत राहते आणि मुळे खराब होत नाहीत, चांगले राहतात. यासाठी आपण आपल्या गुलाबाची पंधरा दिवसातून एक वेळेस खुरपणी करणे फार गरजेचे असते. आणि ही खुरपणी केल्याच्या नंतर आपण असे कुंडीच्या साईडची माती त्याच्या बुडा गुलाबाच्या बुडाला अशी पूर्ण करून घ्या, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी खत देणे देण्यास जागा राहील. आणि काढून घेतली तरी चालते, पण असे साईडला करून घ्या. आणि हे पहा, हे आहे शेणखत. हे शेण शेणखत द्या तुम्ही, वर्मी कंपोस्ट द्या किंवा किचन वेस्ट कंपोस्ट द्या, कोणतेही दिले तरी चालते. आणि शेणखत देण्याच्या आधी हे आहे चहापत्ती, ही यूज केलेली चहापत्ती आहे, स्वच्छ धुवून वाळवून ठेवलेली चहापत्ती आहे. ती चहापत्ती दिली म्हणजे आपल्या गुलाबाला नायट्रोजनचे प्रमाण मिळते, आपल्या गुलाबाची माती ॲसिडिक होते आणि गुलाबाची वाढ होण्यास त्याला मदत होते. यासाठी कोणतेही खत द्याय देते वेळेस द्यायच्या आधी आपल्याला यूज केलेली चहापत्ती किंवा तुमच्याकडे यूज केलेली चहापत्ती नसेल तर फ्रेश चहापत्ती जरी टाकली तरी चालेल. फ्रेश चहापत्ती टाकली तर एक अर्धा चमचा टाका आणि हे खत असे साईड साईडने टाकून घ्या. आणि साईड साईडने खत खत टाकून घेतल्याच्या नंतर ती आपण जी माती साईडला केलेली होती ती माती त्या खतावर पसरून घ्या आणि आपल्या गुलाबाला पाणी द्या. पाणी आपण देते वेळेस गुलाबाला पाणी चेक करून द्या. थंडीच्या दिवसात गुलाबाला दोन तीन दिवसातून एक वेळेस जरी पाणी दिले तरी चालते. जास्त दिवस जास्त उन्हात जर दिवसभराचा गुलाब असेल तर दोन दिवसाला द्या आणि पाच ते सात तास जर आपल्या गुलाबा उन्हात असेल तर तीन दिवसाला पाणी दिले तरी चालते. पाणी देते वेळेस मात्र चेक करून द्या. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.